Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. महेंद्र थोरवे यांनी पुन्हा एकदा विजयाची मुहूर्तमेढ रचली आणि karjat Khalapur मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकवला. पुन्हा एकदा karjat Khalapur मतदारसंघाचे महेंद्र थोरवे आमदार झाले. पहिल्या पर्वात महेंद्र थोरवे यांनी एकोणतीसशे कोटींच्या विकास कामांमधून मतदारसंघाचा भरगच्च विकास केला आणि दुसऱ्या पर्वात राहिलेली पोकळी भरून काढणार असा विश्वास सुद्धा दिला. महेंद्र थोरवे यांच्या विजयासाठी हजारो हात रात्रंदिवस मेहनत घेत होते, पण त्यात दोन हात असे होते की हजारो हातांना बळ देण्याचं काम त्या दोन हातांनी केलं. ते व्यक्ती दुसरे तिसरे कोणी नसून ॲडव्होकेट संकेत भासे होते. संकेत भासे म्हणजे karjat शहरातून आमदार महेंद्र थोरवे यांच्या विजयाचे शिल्पकार. संकेत भासे प्रामुख्यानं राजकारणात असले तरी महेंद्र थोरवे यांच्या इलेक्शन कॅम्पिंगमध्ये ते मुख्य भूमिकेत होते. आमदार महेंद्र थोरवे यांची सोशल मीडिया, संपूर्ण प्रचार दौरे, पंचवार्षिक अहवालाचं नियोजन, रॅली आणि प्रचारसभा हे सगळं विना अडचण पार पाडण्यात संकेत भासे यांची भूमिका महत्त्वाची होती. संकेत भासे हे karjat नगरपालिकेचे नगरसेवक सुद्धा होते, त्यामुळे लोकांशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. कोरोना काळात घरोघरी जाऊन अन्नधान्य वाटण्यात आणि कोरोना प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्यात त्यांनी विशेष मेहनत घेतली. नगरसेवक असताना वॉर्डमधल्या कित्येक समस्या त्यांनी जागीच सोडवल्या. karjat शहरातली नालेसफाई, स्मशानभूमी स्वच्छता, रस्त्यांवरची खड्डे दुरुस्ती असे अनेक उपक्रम त्यांनी स्वखर्चानं राबवले. आमदार महेंद्र थोरवे आणि संकेत भासे यांच्यात मामा भाच्याचं नातं असलं तरी या राजकीय पार्श्वभूमीवर संकेत भासे एक सामान्य कार्यकर्त्याच्या भूमिकेत वावरत होते. प्रत्येक प्रचारात घरोघरी जाऊन धनुष्यबाण चिन्हासमोरचं बटण दाबा असं सांगण्यात ते आग्रही होते. karjat शहराच्या राजकीय व्यासपीठावर संकेत भासे यांनी एक डरकाळी फोडली. मतदारसंघावर पुन्हा भगवाच फडकला पाहिजे आणि karjat शहरातून चांगलं मताधिक्य महेंद्र थोरवे यांना मिळालं पाहिजे असं म्हणत त्यांनी नियोजनबद्ध पद्धतीनं प्रचाराची आखणी केली. सर्व कार्यकर्त्यांच्या मेहनतीनं महेंद्र थोरवे पुन्हा आमदार झाले आणि संकेत भासे यांचे प्रयत्न सफल झाले. महेंद्र थोरवे यांच्या मिरवणुकीत सारं काही विसरून आनंद जल्लोष करत आणि नाचत संकेत भासे यांनी आनंद व्यक्त केला.
महेंद्र थोरवे यांना मानाचा मुजरा करत आणि घट्ट आलिंगन देत संकेत भासे यांचा प्रेमळ चेहरा सर्वांना दिसून आला. नेहमी समाजासाठी झटणाऱ्या एका तरुण तडफदार व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस. ॲडव्होकेट संकेतजी भासे यांना karjat सुपरफास्टकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.